नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे study masterious यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आहे 10 जुलै. आज 10 जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण 10 जुलै रोजी झालेल्या काही घडामोडीबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, भारताची पहिली UPI संचलित बँक कोठे सुरू करण्यात आली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे बेंगळुरू. बेंगळुरू या ठिकाणी भारताची पहिली UPI संचलित बँक सुरू करण्यात आली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या कंपनीद्वारा बेंगळुरू येथे भारताची पहिली UPI संचलित बँक सुरू करण्यात आली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे स्लाइस. स्लाइस या कंपनीद्वारे बेंगळुरू येथे भारताची पहिली UPI संचलित बँक सुरू करण्यात आली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने किती पदके जिंकली आहे? तर मित्रांनो, भारताने एकूण 9 पदके जिंकलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, ब्रिक्स शिखर परिषद 2026चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर मित्रांनो, ब्रिक्स शिखर परिषद 2026चे आयोजन भारत या आपल्या देशामध्ये करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप 2025मध्ये भारत कितव्या स्थानावर राहिला आहे? तर मित्रांनो, भारत हा दुसऱ्या स्थानावर राहिला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने किती सुवर्ण पदके जिंकली आहे? तर मित्रांनो, भारताने एकूण 3 पदके जिंकलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे चीन. त्यानंतर पुढचा प्रश्न, आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप 2025मध्ये चीन सर्वाधिक किती पदके जिंकली आहे? तर मित्रांनो, चीनने एकूण 17 पदके जिंकलेली आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणते देश न्यू डेव्हलपमेंट बँकचे सदस्य बनले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे कोलंबिया आणि उझबेकिस्तान हे देश न्यू डेव्हलपमेंट बँकचे सदस्य बनलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, न्यू डेव्हलपमेंट बँकचे सदस्य किती झाले आहेत? तर मित्रांनो, न्यू डेव्हलपमेंट बँकचे सदस्य एकूण 11 झालेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, Organisation of the Prohibition of Chemical Weapons ही आशियाई क्षेत्रीय बैठक कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी Organisation of the Prohibition of Chemical Weapons ही आशियाई क्षेत्रीय बैठक नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, Organisation of the Prohibition of Chemical Weapons ही कितवी आशियाई क्षेत्रीय बैठक नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली आहे? तर मित्रांनो, ही 23वी बैठक आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न, गिनी इंडेक्स 2025 कोणी जाहीर केला आहे? तर मित्रांनो, गिनी इंडेक्स 2025 वर्ल्ड बँकने जाहीर केलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थानिक महिलांना 35% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे बिहार. बिहार या राज्याने सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थानिक महिलांना 35% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, देशातील पहिल्या नॅशनल बायोबँकचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे नवी दिल्ली. देशातील पहिल्या नॅशनल बायोबँकचे उद्घाटन नवी दिल्ली येथे करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, नवी दिल्ली येथे नॅशनल बायोबँकचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे आन्सर आहे डॉक्टर जितेंद्र सिंह. डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी नवी दिल्ली येथे नॅशनल बायोबँकचे उद्घाटन केलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, रेशन वितरणासाठी आधार आधारित चेहरा ओळख प्रणाली सुरू करणारे भारतीय पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश हे रेशन वितरणासाठी आधार आधारित चेहरा ओळख प्रणाली सुरू करणारे पहिले भारतीय राज्य ठरलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील अरवली टेकड्यामध्ये आशियातील सर्वात मोठा जंगल सफारी प्रकल्प उभारण्यात येणार आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे हरियाणा. हरियाणा राज्यातील अरवली टेकड्यामध्ये आशियाई सर्वात मोठा जंगल सफारी प्रकल्प उभारण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाच्या Grand Collar of the National Order of Southern Cross या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे ब्राझील. ब्राझील या देशाच्या Grand Collar of the National Order of Southern Cross या सर्वोच्च नागरी पुरस्काराने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, जगातील किती देशावर वाढीव आयात शुल्क टॅरिफ लावण्याची घोषणा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे 14. जगातील 14 देशावर वाढीव आयात शुल्क टॅरिफ लावण्याची घोषणा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतीयाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत किती आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहे? तर मित्रांनो, त्यांना एकूण 26 आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत नरेंद्र मोदी यांना. तर पुढचा प्रश्न, श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या जयंतीनिमित्त किती रुपयाचे नाणे जारी करण्यात येणार आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे 125. श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या जयंतीनिमित्त 125 रुपयाचे नाणे जारी करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, 21वी World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धा कोणत्या देशात पार पडली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे अमेरिका.
अमेरिका या देशात 21वी World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धा पार पडलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, 21व्या World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्राच्या रवींद्र साळवे यांनी कोणत्या प्रकारात सुवर्णपदक जिंकले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे पॉवर लिफ्टिंग. रवींद्र सावळे यांनी पॉवर लिफ्टिंग गेममध्ये सुवर्णपदक जिंकलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न, 30 जून ते 8 जुलै दरम्यान कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा पार पडली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर आहे बंगळुरू. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की असेच आपण रोज चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.